हे जे आहे हे मसूर रेल्वे स्टेशन. तुम्हाला माहीत असेल की बाबासाहेबांच्या जीवनामध्ये जो आलेला जो प्रसंग जो आहे, ज्या बैलगाड्यावाल्यांनी बाबासाहेबांना बैलगाडीमधून उतरवलं होतं, हे स्टेशन, हे मसूर स्टेशन. त्यावेळेला रामजी बाबा साताऱ्यामध्ये राहत होते. सातारा रोड स्टेशनवरून, त्यावेळेला सातारा स्टेशन नव्हतं, सातारा रोड स्टेशन होतं. सातारा रोड स्टेशनवरून बाबासाहेब आणि त्यांचे भावंड हे सगळेजण आहे ना ट्रेननी इथं आले, इथं मसूरला उतरले. मसूरला जे आहे ना त्यावेळेला कोयना एक्सप्रेस होती. कोयना एक्सप्रेसने ज्यावेळेला इथं ज्यावेळेला उतरले त्यावेळेला रात्र झालेली होती. आणि त्यावेळेला जे आहे की नाही त्यावेळेला अशा आपल्यासारख्या रिक्षा नव्हत्या. तर त्यावेळेला काय होतं तर बैलगाडी होती, बैलगाडी होती. त्या बैलगाडीवाल्यांनी काय केलं, बघितलं की मुलं लहान लहान मुलं आहेत, गोरी गुमटे आहेत, म्हणजे कुणातरी एकतर इंग्रजांचे असतील नाहीतर कुठल्या बामणाचे असतील. त्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांना गाडीमध्ये घेतलं. गाडीमध्ये घेतल्यानंतर इथून जे आहे ना गाडी बैलगाडीवाला पुढे गाडी चालवत गेला. पुढे जे आहे ना एक रिसवड म्हणून गाव आहे, रिसवडच्या पुढे अंतवडी गाव आहे. रिसवड आणि अंतवडीच्या गावाच्या मधोमध ज्यावेळेला गेला त्यावेळेला त्याला प्रश्न पडला. ही आपल्या असेच गप्पा मारत होती, लहान लहान मुलं गप्पा मारत होती. त्यांनी विचारलं की बाबांनो तुम्ही कुणाचे रे? तर त्या मुलांनी सांगितलं आम्ही महाराजचे. अरे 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 माझी गाडी वाटली, त्यानं उतरा उतरा उतरा. तर ते सगळे शेवटी त्या गाडीवानाच्या हातापाया पडायला लागले, कारण एवढ्या रात्रीच्या वेळेला आम्ही कुठे जाणार, आम्ही कसं जाणार, आम्हाला इकडचं काही माहिती नाही आणि ही रात्रीची वेळ आहे, आम्हाला रस्ते पण माहीत नाहीत. मग त्यावेळेला गाडीवाल्याने सांगितलं, एक काम करतो, तुम्हाला मी घेऊन जातो पण मी गाडी चालवणार नाही. मग तो गाडीवान जो आहे बैलांचे कासरे धरले, पुढे चालायला लागला आणि मुलं जी आहे ना ती गाडी जी आहे ना चालवायला लागली. तर असा जो प्रसंग, ही जातीतेचे चटके बाबासाहेबांना ह्या मसूर गावामध्ये पहिला चटका बसला, तो जो आहे ना गाडीतून उतरावं लागलं. आणि तेच हे मसूर रेल्वे स्टेशन. त्यावेळेला रामजी बाबा जे आहेत, हे मसूर ते वडूज हा एक रस्ता आहे, या रस्त्यावर त्यांचं जे आहे ना ते मजूर कॉन्ट्रॅक्टर होते. हे रस्त्याचं काम जे आहे ना त्यावेळेला रामजी बाबांनी घेतलेलं होतं. आणि त्यावेळेला रामजी बाबा जे आहेत वडूजमध्ये राहायला होते. आणि मग त्या रात्रीच्या वेळेला या इथून पुढं गेलं की एक रिसवड म्हणून गाव आहे, रिसवडच्या पुढं अंतोडी म्हणून गाव आहे आणि अंतोडीच्या पुढं जे आहे ना घाट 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 सेक्शन आहे. आणि त्या घाट सेक्शनमधून त्यावेळेला आता तर आहे ना तुम्हाला व्यवस्थित रस्ते दिसतात, परंतु त्यावेळेला तिथं जे आहे की नाही सगळं जंगल होतं आणि त्या जंगलातून जी गाडी जी आहे ना अंधारातून जायचं होतं आणि त्यावेळेला ती मुलं घाबरलेली होती. मग हे जे आहे की नाही ते जातीतेचे चटके जे आहेत, जसं बाबासाहेबांनी या साताऱ्यामध्ये शिक्षणाची सुरुवात केली तसं जातीतेचे चटके सुद्धा बाबासाहेबांना या सातारा जिल्ह्यातच बसले.
परंतु आज सुद्धा आपण पाहतो तर सातारा जिल्ह्यामध्ये जे बाबासाहेबांचं स्मारक व्हायला पाहिजे, ज्या स्थितीत बाबासाहेब आज दिसायला पाहिजेत, ते इथं दिसले जात नाहीत. म्हणून हे जे आहे ना, हे तुम्हाला इथं घेऊन का आलो, तर कारण फक्त जे आहे, इथं मसूर स्टेशन कोणतं, तर हे मसूर स्टेशन. आपण राहतो विदर्भामध्ये, विदर्भातून आपण या जे आहे ना या पश्चिम महाराष्ट्रात आलेलो आहोत. आणि मग या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचं शिक्षणाची सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला जे काही या ठिकाणी जो बाबासाहेबांच्या जीवनातला जो प्रसंग जो आहे, हा प्रसंग या गावामध्ये घडलेला होता. ते हेच मसूर स्टेशन आणि हा जो रस्ता दिसतो हा मसूर वडूज रस्ता.
स्टेशन वगैरे नाही?
आहे ना, स्टेशन आहे ना. हे काय तो पिवळा जो